नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल, पेठ वडगाव या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून प्रशालेच्या प्रांगणात स्केटिंगचा सलग 6 तास 10 मिनिटांचा विश्वविक्रम केलाय. या स्केटिंगच्या विश्वविक्रमाचे निरीक्षण व नोंद ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्स फाउंडेशन या नामांकित राष्ट्रीय संस्थेचे निरीक्षक डॉक्टर संजय जाधव आणि जे प्रसाद यांनी केले. या विश्वविक्रमाची नोंद ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्समध्ये झालेली असून सदरच्या विश्वविक्रमास शुभेच्छा देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर, कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक व शिक्षक नेते दादासाहेब लाड, जिल्हा परिषद कोल्हापूरचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूरचे अध्यक्ष एस. डी. लाड, राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळ चावरेचे संस्थापक अध्यक्ष बी. जी. बोराडे, आदर्श शिक्षण समूहाचे अध्यक्ष व कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे माजी अध्यक्ष संचालक डी. एस. घुगरे, आदर्श शिक्षण समूहाचे सचिव एम. ए. परीट, एबीपी शिक्षण समूह पारगावचे सचिव अमोल पाटील, श्रीपतराव चौगुले ज्युनियर कॉलेज कोतोलीच्या उपप्राचार्य doctor Usha Pawar, steel body award विजेते संदीप कांबळे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, नागाव ग्रामपंचायत सदस्य व फ्रंटलाईन न्यूजचे पत्रकार अमित खांडेकर, पत्रकार विद्याधर कांबळे, ग्रामपंचायत मेणचे सरपंच यशवंत वाकसे, सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबपचे उपाध्यक्ष प्रदीप दरवान, संस्थेचे खजानीस बापू सोमाने, संस्थेचे संचालक अविनाश दरवान, कुमार दरवान, सुनील खुर्द, ईश्वर स्पोर्ट्स गांधीनगरचे जॅकी चावला यांची उपस्थिती लाभली. विश्वविक्रम म्हणून नोंद होण्यासाठी सिद्धार्थ पवार, रोहित वाडकर, कार्तिक कदम, संस्कार शिंदे, अद्वैत काकडे, सुमंत पवार, सोहम खोत, शौर्य पाटील, प्रथमेश बावधाने, समर्थ बनसोडे, सोहम बावधाने, गौरव मुळे, अनुज ठोंबरे, यश नांद्रे, संग्राम बावधाने, सार्थक बारावकर, अथर्व गावडे, ओंकार बामणे, ध्रुव चव्हाण, उत्कर्ष कुंभार यांनी परिश्रम घेतले. वरील सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने, संस्थेच्या सचिवा व वारणा सहकारी बँकेच्या संचालिका सुवर्णा माने यांचे प्रोत्साहन लाभले आणि प्रशालेचे व्यवस्थापक व जिमखाना विभाग प्रमुख आनंद पाटील, स्केटिंग प्रशिक्षक अथर्व माळी यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच प्रशालेचे military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul, प्रशालेचे विभाग प्रमुख एस. जे. सासने, व्ही. ए. आळवेकर, बी. ए. डोंगरे, एम. आर. पाटील, ए. आर. माने, सर्व शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही सहकार्य लाभले.
आज 15 ऑगस्ट 2025 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आज आमच्या शाळेमध्ये म्हणजे सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेज पेठवडगाव तसेच दिशा इंग्लिश मिडियम स्कूल पेठवडगाव या शाळेतील एकूण 20 मुलांनी आज या ठिकाणी ग्लोबल वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये स्केटिंगची मॅरेथॉन सकाळी 10 वाजून 34 मिनिटापासून आताच हे पूर्ण झालेलं आहे. सलग 6 तास 10 मिनिटं हे मॅरेथॉन स्केटिंग खेळण्याचा विक्रम केलेला आहे. तर हे वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. खरं तर वीर जवानांना श्रद्धांजली म्हणून हा आम्ही उपक्रम राबवण्याचा उद्देश ठेवला होता. आज एकाच वेळी भारतात 189 ठिकाणी 79 मिनिटाचं फक्त तिने केलेलं आहे. तर आमच्या शाळेतील मुलांनी, विद्यार्थ्यांनी सलग 6 तास 10 मिनिटाचं हे ग्लोबल वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे. त्याबद्दल मला ह्या विद्यार्थ्यांचा अभिमान वाटतोय की आमच्या ह्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि आमच्या शाळेचं नाव पूर्ण भारतभर पोहोचवण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. तर ह्या विद्यार्थ्यांना एवढं कष्ट आणि एवढी चिकाटी ह्या गेममध्ये दाखवून दिलेली आहे. त्याबद्दल मलाही या शाळेचा संस्थापक म्हणून ऊर भरून येतोय. तर अशाच प्रकारचे चांगले उपक्रम आमची शाळा राबवत असते आणि त्यातला जो उपक्रम आज स्वातंत्र्य दिनाचं निमित्त औचित्य साधून या राबवलेला आहे. या ठिकाणी हे वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे आणि हे आयुष्यभर आमच्या स्मरणात राहणार आहे. ह्याची नोंद सर्वच पत्रकार बंधू, सर्व विविध राजकीय क्षेत्रातील मंडळी, क्रीडा क्षेत्रातील मंडळी यांनी घेतलेलं आहे. त्याबद्दल सर्वांनाच मनापासून धन्यवाद देतो आणि ह्या विद्यार्थ्यांचं कौतुक करतो की एवढं चांगलं काम या विद्यार्थ्यांच्या हातून घडलेलं आहे. याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद, हार्दिक अभिनंदन.